आपण अत्यंत नाविन्यपूर्ण व महत्त्वपूर्ण अशा विषयावरील मालिका चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन याचा संबंध होय. जगातील एकही विषय असा नाही की ज्याचा उत्तर आपल्या भगवद्गीतेत नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण राशीनुसार समजून घेत आहोत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आज आपण कर्क राशीचा अभ्यास करणार आहोत. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. जीवनामध्ये सर्वच गोष्टी काही मनाप्रमाणे किंवा चांगल्या घडून येत नाही. सुखदुःख हे आपल्या जीवनाचे अविभाज्य असे भाग आहेत. व्यक्ती गरीब असो, श्रीमंत असो, संघर्ष प्रत्येकालाच करावा लागतो, तो कुणालाच चुकत नाही. मात्र संघर्षाचं कमी अधिक प्रमाण हे व्यक्तीनुसार ठरत असतं, कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. हे देखील सत्य आहे की ज्याचा संघर्ष जितका मोठा तितकं त्याचं यश मोठं असतं. म्हणून संघर्षापासून कधीही पळ काढू नये, संघर्षाला घाबरू नये. व्यक्ती संघर्षाकडे किंवा जीवनाकडे येणाऱ्या परिस्थितीकडे कशा पद्धतीने बघतो हे सर्वस्वी त्याच्या मूळ स्वभावावर अवलंबून असतं. ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्याचा मूळ स्वभाव हा राशीवर अवलंबून असतो. म्हणजे एखाद्या व्यक्ती एखाद्या परिस्थितीचा सामना कसा करेल हे त्या व्यक्तीच्या राशीवर अवलंबून असतं. एखाद्या घटनेकडे एखादा व्यक्ती कोणत्या दृष्टीने पाहिल, त्यावर काय प्रतिक्रिया देईल हे त्या व्यक्तीच्या राशीवर अवलंबून असतं. एकाच घटनेवर वेगवेगळ्या राशीचे लोक वेगवेगळी प्रतिक्रिया देतात. राशीनुसार प्रत्येकामध्ये काही गुणदोष असतात, त्यांना ओळखून आपल्यामध्ये सुधार करणं आवश्यक आहे. या कामी आपल्याला भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान खूप चांगली मदत करू शकतं. खरं सांगायचं तर या विश्वात असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेतून प्राप्त होऊ शकत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला उपयोगी पडू शकतं. एखाद्या मोठ्या जलाशयातील पाणी आपल्या ओंजळीत येईल तितकंच आपण पिऊ शकतो. भगवद्गीतेतील ज्ञानाचं देखील अगदी तसंच आहे. हे ज्ञान एखाद्या मोठ्या जलाशयाप्रमाणे आहे, मात्र आपण फक्त आपल्या ओंजळी एवढं म्हणजे आपल्या पात्रते एवढं आत्मसात करू शकतो. मनुष्य आपल्या मूळ स्वभावानुसार वागतो. स्वभाव हा राशीनुसार ठरतो. तसंच स्वभाव आणि राशीनुसार आपल्यातील गुणदोष ठरत असतात. त्यांना ओळखून जो व्यक्ती आचरण करतो तोच जीवनात यशस्वी होतो.
तर या कामी भगवत गीता आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करू शकते. गीतेमध्ये राशीनुसार म्हणजेच आपल्या स्वभावानुसार देखील खूप सुंदर तत्त्वज्ञान सांगण्यात आलेलं आहे. अर्थात त्याचं वर्गीकरण आपल्याला स्वतःच करायचं असतं. गीतेतील तत्त्वज्ञानाचा आपण आपल्या बुद्धीनुसार, आपल्या पात्रतेनुसार अनेक अर्थ काढू शकतो. त्या ज्ञानाला आपल्या जीवनात उतरवू शकतो. त्यानुसार हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. माझ्या या प्रयत्नाचा जर तुम्हाला लाभ झाला, त्यातून काही प्रेरणा मिळाली, तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास करायला लागलात तर माझे प्रयत्न यशस्वी झाले असं मी समजेल. म्हणूनच हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण कर्क राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान याचा संबंध समजून घेणार आहोत. अत्यंत प्रेमळ, भावूक, इमोशनल, कुटुंब हेच सर्वस्व मानणारी रास म्हणजे कर्क रास होय. चंद्र हा या राशीचा स्वामी आहे, जो मन, भावना, आठवणी याचा अधिपती आहे. कर्क राशीचे लोक जिथे जातात तिथे ते आपुलकी आणि सुरक्षिततेचं कवच निर्माण करतात. कर्क रास सगळ्यांच्या दुःखात सहभागी होते, कारण ही अत्यंत संवेदनशील रास आहे. आई मातृत्वाचं प्रतीक म्हणजे कर्क रास होय. या राशीच्या लोकांचं मन हे अगदी समुद्रासारखं विशाल असतं. कधी शांत तर कधी लाटांनी भरलेलं, उधाणलेलं असं त्यांचं मन असतं. यांना नाती जपायला खूप आवडतं. कर्क राशीचे लोक नात्यांमध्ये खूप रमतात. यांच्यासाठी पैसा आणि यशापेक्षा घर, कुटुंब आणि माणसं अधिक महत्त्वाची असतात. मात्र या भावनाशील मनाचा एक साईड इफेक्ट देखील असतो, तो म्हणजे अतिसंवेदनशीलता होय. कर्क राशीचे लोक अगदी सहज दुखावतात, भूतकाळात रमून जातात, जास्तीत जास्त निर्णय मनाने घेतात. म्हणजे निर्णय हा कधीही बुद्धीने घ्यायचा असतो, परंतु कर्क राशीचे जातक मनाने निर्णय घेतात. मनाच्या चढ उतारामुळे अनेक वेळा त्यांचे निर्णय चुकतात. त्यांचं आयुष्य मुळातच चंद्रासारखं असतं. कधी ते तेजस्वी तर कधी अंधुक होतं. पौर्णिमा ते अमावस्या आणि अमावस्या ते पौर्णिमा हे त्यांच्या बाबतीत चालू असतं. भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायात सहासष्टवा श्लोक आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामे एक शरण व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष यक्षियामी मा शुच. हा श्लोक बहुधा कर्क राशीच्या जातकांसाठी लिहिलेला असावा. भगवंत अर्जुनाला सांगतात की तू सर्व चिंता सोड, मला शरण ये, दुःख करू नको, सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर, केवळ मला शरण ये.
मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेल, तू भयभीत होऊ नकोस. हा धडा तुमच्यासाठी आहे, कारण कर्क ही भावनांच्या महासागरात बुडते. या लोकांनी आपल्या भावनाला श्रद्धेत, भक्तीत, करुणेत रूपांतरित करायला हवं, कारण कर्क राशीचं हृदय ही त्यांची ताकद आहे. या ताकदीला फक्त स्थैर्य द्यायला हवं. रामायण काळातील माता शबरी ही गरीब होती, पण तिच्या मनात मातेप्रमाणे भक्ती होती. प्रभू श्रीरामांवर ती मातेप्रमाणे निष्ठा ठेवायची. प्रभू श्रीरामासाठी तिने फळं आणली आणि त्यांनी देखील ती आनंदाने स्वीकारली. त्यांनी ती का स्वीकारली असतील? कारण त्यात प्रेम होतं, ममता होती. कर्क राशीच्या मनाची निर्मळता देखील होती. कर्क राशीच्या जातकांनी आपल्या हृदयाच्या शक्तीचा उपयोग जर भक्तीसाठी केला तर त्यांचं प्रत्येक कार्य अत्यंत पवित्र होऊ शकतं. कारण कर्क राशी म्हणजे प्रेम, ममता, घर, कुटुंब, नाती होय. हे जरी खरं असलं तरी प्रगती करण्यासाठी तुम्हाला या भावनांनी कैद करायला नको. कर्क राशीने मुक्त व्हायला हवं, तेव्हाच त्यांची खरी प्रगती होऊ शकते. गीतेचा संदेश आहे, अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्ष यक्ष्यामि मा शुच. अर्थात दुःख करू नका, जे गेलं त्यात रमू नका, जे आहे त्यात प्रेमाचा द्वीप प्रज्वलित करा. कर्क राशीच्या जातकांनी आपली संवेदनशीलता, करुणा जर भक्तीत रूपांतरित केली तर त्यांचं हृदय समाजासाठी समुद्राप्रमाणे बनेल. भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायातील बावीसवा श्लोक आहे, अनन्या अश्चिंतयंतो मा ये जनाः पर्युपासते. भगवान श्रीकृष्ण या श्लोकातून सांगतात, जो भक्त पूर्ण श्रद्धेने माझी आठवण करतो त्यांचं मी रक्षण करतो. गीतेमध्ये कर्क राशीसाठी हाच सल्ला आहे. किंवा कर्क राशीच्या जातकांनी भगवद्गीतेतून हेच तत्त्वज्ञान अंगीकारलं की आपल्या भावनांना श्रद्धेत रूपांतरित करा, श्रद्धाभाव मनात जागृत करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात किती मोठा बदल घडून येतो. एकदा माझ्याकडे एक जातिका आणि तिची आई आली. अत्यंत संवेदनशील अशी ती कर्क राशीची जातिका होती. आल्याबरोबर बोलायला लागली, ऑफिसमध्ये सर्वांना मदत करते तरी माझं कौतुक होत नाही. एखादा व्यक्ती तिच्यावर रागवला की तिला असं लगेच वाटायचं आपण चूक केली किंवा आपल्या हातून काहीतरी चूक घडली, त्यामुळे ती रडत राहायची, रात्रभर झोपत नव्हती. हे सर्व तिच्या आईने मला सांगितलं. हे ऐकता ऐकताच मला असं जाणवलं की ही कर्क राशीची जातिका आहे. त्या विचारांमध्येच मी तिची पत्रिका उघडली, ती खरंच कर्क राशीची होती. पत्रिकेचा अभ्यास केल्यानंतर तिला सांगितलं की गीतेमध्ये आजच्या पिढीला मार्गदर्शन करण्याचं सामर्थ्य आहे. ती म्हणाली, कसं?
तर गीता आपल्याला सांगते, शत्रू मित्र, मान अपमान, थंडी उष्णता यात जो स्थिर राहतो तो खरा योगी असतो. लोकांची मतं तुमच्याबद्दल बदलत राहतात. काळानुसार, वेळेनुसार, परिस्थितीनुसार बदल घडून येतो. लोकांच्या बोलण्याचा तुमच्यावर प्रभाव व्हायला नको. तुमचं कर्म ही तुमची खरी आत्मशक्ती आहे किंवा तू तुझं कार्य प्रामाणिकपणे करत राहा. इतरांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, चांगल्या वाईट बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नको. तिला ते पटलं. तिने स्वतःमध्ये बदल केले. हळूहळू ती ऑफिसच्या टीमची लीडर देखील झाली. एक दिवस येऊन तिने मला सांगितलं, मॅडम, अजूनही माझ्या मनात भावनांच्या लाटा येतात जातात, पण मी माझं मन स्थिर ठेवते. तिची आई देखील आनंदी झाली आणि ती जातिका देखील आनंदी समाधानी झाली. थोडक्यात काय, तर आपल्यातील सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही गोष्टी स्वतःला ओळखायला यायला हव्यात. जेव्हा आपण त्यांना ओळखू शकू तेव्हाच स्वतःमध्ये योग्य ते बदल करू शकू. कारण ओळख करून फायदा नाही, केवळ प्रश्न माहीत असून काही उपयोग होत नसतो. त्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करणं अधिक महत्त्वाचं आहे. हे उत्तर आपल्याला भगवद्गीतेच्या माध्यमातून प्राप्त होऊ शकतं. खरं सांगायचं तर आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्यातून प्राप्त होऊ शकतं. शिवाय भगवद्गीता आपल्याला आपल्या संस्कृतीशी, धर्माशी, अध्यात्माशी, आपल्या मूळ संस्काराशी जोडून ठेवू शकते. म्हणून प्रत्येकाने गीतेचा अभ्यास करायला हवा, त्यातील तत्त्वज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करायला हवा. आजच्या आधुनिक काळात ते अधिक सोपे झाले आहे, कारण आज भगवद्गीतेचा अर्थ साध्या सोप्या भाषेत देखील अगदी सहजरित्या उपलब्ध होऊ शकतो. ते ज्ञान आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जीवन अधिकाधिक सुंदर, समाधानी, शांतिपूर्ण बनू शकेल. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल, त्यानुसार तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहून आमच्यापर्यंत पाठवा. इतरांना देखील त्यातून प्रेरणा मिळते. अशा प्रकारे कर्क राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय समजण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की मेन्शन करा, इतरांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.